हाँगकाँगमधल्या काही गगनचुंबी इमारतींना लागलेल्या आगीत तब्बल एकशे अठ्ठावीस जणांचा होरपळून मृत्यू झाला. अनेक जण अजूनही बेपत्ता आहेत. या घटनेनंतर प्रश्न पडतो की आपल्या मुंबईत दिवसेंदिवस उभ्या राहणाऱ्या टोलेजंग इमारतींच्या सुरक्षेचं काय? आकाशाला भिडलेले हे टॉवर्स किती सुरक्षित आहेत? पाहूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
हाँगकाँगमधील अग्नितांडवात सव्वाशेहून अधिक बळी. मुंबईतील गगनचुंबी इमारती किती सुरक्षित? टोलेजंग इमारतीला आग लागल्यास काय होणार? हाँगकाँगचा हा ताइपो भाग आणि इथल्या या गगनचुंबी इमारतींमध्ये पाहायला मिळालेलं हे अग्नितांडव, ज्यात किमान एकशे अठ्ठावीसहून अधिक लोकांनी आपला जीव गमावला. अनेक जण हे अजूनही बेपत्ता आहेत. यात दहा अग्निशमन दलाचे जवानही जखमी झाले. या घटनेनंतर टोलेजंग इमारती आणि तिथे लागणाऱ्या आगी या किती घातक ठरू शकतात हा प्रश्न ऐरणीवर आलाय. भारतात विशेषतः आर्थिक राजधानी मुंबईत अशाच टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत आणि म्हणूनच मुंबईतल्या फायर सेफ्टीचा आढावा घेणं महत्त्वपूर्ण ठरतं.
जगानं पाहिला हाँगकाँगच्या टोलेजंग इमारतींचा आगडोंब. अनेकांचा मृत्यू झाला, अनेक जण गुदमरले, उंचच उंच टॉवर उभारले, मात्र संभाव्य धोक्याबाबत काय? हाँगकाँगला ठेच लागली खरी, पण यात मुंबई किती शहाणी? मुंबई शहरातल्या उंचच उंच टोलेजंग इमारतींच्या सुरक्षिततेचं, उपाययोजनांचं काय? आग विझविण्यासाठी किती उंच शिड्या?
मुंबईचं अग्निशमन दल हे देशातलं सर्वात जुन्या अग्निशमन दलांपैकी एक आहे, जे अठराशे सत्याऐंशी साली सुरू झालं. फक्त मुंबईच नाही तर देशभरातल्या आपत्तींमध्ये या दलानं महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. चक्रीवादळ, महापूर अशा नैसर्गिक आपत्तीपासून ते मुंबईवरील अतिरेक्यांच्या हल्ल्यांमध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली. टोलेजंग इमारती आणि इमारतींमध्ये लागणाऱ्या आगी त्या विझवण्यासाठीची क्षमता आणि यावर बोलत असताना काही आव्हानं आणि मर्यादा समोर आल्यात. मुंबई अग्निशमन दलाकडील सर्वात उंच शिडी ही एक्याऐंशी ते नव्वद मीटर उंचीची आहे. ही शिडी साधारणपणे सत्तावीस मजल्यांपर्यंत पोहोचू शकते. त्यामुळे तीनशे मीटर किंवा पन्नास मजल्यांच्या गगनचुंबी इमारतींच्या वरच्या भागाला आग लागली तर ती विझवणं शक्य होत नाही. सत्तर ते ऐंशी मजल्यांच्या इमारतींमध्ये आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाऐवजी बिल्डरने लावलेल्या अंतर्गत अग्निशमन यंत्रणेवर अवलंबून राहावं लागतं. फायर ब्रिगेड घटनास्थळी पोहोचण्यापूर्वी आग आटोक्यात आणण्याची प्राथमिक जबाबदारी इमारतीमधील यंत्रणा आणि प्रशिक्षित कर्मचाऱ्यांवरती असते. अग्निशमन दलाच्या एकोणीस ते वीस मीटर लांबीच्या गाड्यांना उंच इमारती असलेल्या अरुंद आणि गर्दीच्या ठिकाणी पोहोचणं हे अवघड ठरू शकतं.
मुंबईसारख्या शहरांमध्ये बदललेले डी सी पी आरचे नियम आणि अग्निशमन दलातील आधुनिकतेचा अभाव या गोष्टी अडचणीच्या ठरतात. नवीन डी सी पी आर नियमांमुळे इमारतींची उंची मर्यादा चोवीस मीटरवरून बत्तीस मीटर अशी वाढवण्यात आली. उंच इमारती बांधल्या जातात, पण तिथे जाण्यासाठीचे रस्ते अजूनही अरुंद आणि वर्दळीचे आहेत. सर्वात उंच अत्याधुनिक शिडी ही एकशे पाच मीटरची आहे, पण ती मुंबई अग्निशमन दलाकडे उपलब्ध नाही. मुंबई अग्निशमन दलाकडे एकूण पस्तीस फायर स्टेशन्स आहेत, एकोणीस मिनी फायर स्टेशन्स आहेत आणि बावीस वॉर्ड फायर स्टेशन आहेत. छप्पन्न फायर इंजिन आणि तीस ते बत्तीस पाण्याचे टँकर उपलब्ध आहेत. आग विझवण्यासाठी तीन रोबो, चोवीस ऑटोमॅटिक स्पेशल अप्लायन्सेस आणि सहा जनरेटर आहेत. आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदतीसाठी सहा रेस्क्यू व्हॅन, एक हेजमॅट व्हॅन आणि सहा बोटी यांसारखी विशेष साधनं आहेत. भविष्यामध्ये मुंबईत Thakur village, Lal Bahadur Shastri road, Bhandup, Santacruz, Mahul, Tilaknagar, Versova आणि ओशिवरा असे सात फायर स्टेशन प्रस्तावित आहेत. ही स्थिती पाहता आणि संभाव्य धोके पाहता लवकरात लवकर या गोष्टी मार्गी लागणं मुंबईकरांच्या सुरक्षेच्या दृष्टीने गरजेचं आहे. कारण हाँगकाँगमध्ये टोलेजंगा इमारतींमध्ये जे अग्नितांडव जगानं पाहिलं तसं संकट मुंबईमध्ये टाळायचं असेल तर दक्षता घेण्यावाचून दुसरा पर्याय नाही. मुंबईहून शिल्पा नरवडेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.